आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. पीक व्यवस्थापनामध्ये तणांचं नियंत्रण हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. स्थानिक भाषेमध्ये भांगलण किंवा निंदणीचं हे काम प्रामुख्याने मनुष्यबळाने, तेही महिला मजुरांच्या साहाय्याने करण्याचा प्रघात होता. मात्र कामांच्या काळात मजुरांची उपलब्धता ही मोठी समस्या बनते. अशा स्थितीमध्ये कोळपे, पॉवर विडर यांचा वापर शेतकरी करतायत. तण काढण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानयुक्त यंत्रमानवाच्या निर्मितीबाबत जगभरामध्ये संशोधन सुरू आहे. ही तण नियंत्रक यंत्रे कार्यक्षमता, अचूकता आणि पर्यावरणीय समतोल प्रदान करतात. नाविन्यपूर्ण यंत्रमानवांची माहिती घेताना त्यांच्या विविध श्रेणी, फायदे, मर्यादा याबाबत माहिती असणं आवश्यक आहे. tan काढणारे यंत्रमानव हे स्वायत्त यंत्र आहे. ते लागवडीच्या पिकांपासून तणाची ओळख पटवणं, ते काढून टाकणं ही कामं करतात. हा यंत्रमानव कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि कृषी तंत्रज्ञानाचा आकर्षक मिलाफ आहे. यात विविध तंत्रज्ञान आणि यंत्रणांचा वापर केलेला असतो. उदाहरणार्थ, पिकांमधून तण ओळखण्यासाठी यांत्रिक दृष्टी प्रणाली म्हणजेच मशीन व्हिजन सिस्टीम वापरतात. त्यासाठी विविध कॅमेरे आणि सेन्सर शेतातून दृश्य माहिती गोळा करतात. त्याचं विश्लेषण करताना वनस्पतींचा आकार, त्यांचे प्रकार, रंगरूप, मोजमाप यांचा आधार घेतला जातो. त्या आधारे तण ओळखल्यानंतर आसपासच्या पिकांना हानी पोचू न देता तण काढून टाकण्यासाठी पुढील साधनाला सूचना किंवा संदेश देतात. या यांत्रिक साधनामध्ये विविध अवजारांनी उपटून काढणे किंवा तणनाशक फवारणीद्वारे तण मारणे या बाबींचा समावेश असू शकतो. या स्वयंचलित यंत्रमानवामुळे माणसांवरील अवलंबित्व व श्रम कमी होतात. आता यंत्रमानवाचे काय प्रकार आहेत ते पाहूयात. तण काढणाऱ्या यंत्रमानवाच्या भौतिक स्वरूपात कामाची पद्धती, ज्या वातावरणात ते काम करणार आहेत त्यानुसार काही तुलनात्मक फरक असू शकतात. ऑनबोर्ड तंत्रज्ञानातही बदल असू शकतात. मात्र त्यांच्या प्राथमिक तण शोधणे आणि काढून टाकण्याच्या पद्धतीनुसार त्यांचं वर्गीकरण लक्षात घेऊयात. दृष्टी आधारित यांत्रिक पद्धतीने तण काढणारे यंत्रमानव. हे यंत्रमानव प्रगत कॅमेरे आणि सेन्सर सिस्टीम यांच्या साहाय्याने तयार केलेली यांत्रिक दृष्टी म्हणजेच मशीन विजन वापरतात. त्याद्वारे पिके आणि तण यांच्यात फरक ओळखल्यानंतर तण भौतिकरित्या काढून टाकण्यासाठी यांत्रिक घटक म्हणजेच ब्लेड किंवा दाते वापरले जातात. यात रसायनांचा वापर होत नसल्यामुळे सेंद्रिय किंवा पर्यावरण अनुकूल शेतीसाठी उपयुक्त मानले जातात. tannashak favarani करणारे यंत्रमानव. या प्रकारच्या यंत्रामध्ये तण ओळखण्यासाठी वरील प्रमाणेच विजन सिस्टीम वापरली जाते. मात्र त्यात तण काढून टाकण्याऐवजी त्या तणावर तणनाशकाची शिफारसीत मात्रा अचूक फवारतात. सध्या संपूर्ण शेतामध्ये तणनाशकाची फवारणी करण्यापेक्षा यात रसायनाचा वापर अत्यंत कमी, जिथे आवश्यक तिथेच केला जातो. त्यामुळे रसायनांचं प्रमाण कमी वापरलं जातं.
अविवेकी फवारणी पद्धतीपेक्षा पर्यावरणदृष्ट्या अधिक शाश्वत मानली जाते. थर्मल तणनाशक यंत्रमानव मिशन विजनद्वारे तणांची ओळख पटवल्यानंतर त्यांना मारण्यासाठी उष्णतेचा वापर केला जातो. त्या तणांवर अचूक लेझर किरणांचा मारा किंवा प्रोपेन वायूच्या ज्वाला किंवा पाण्याची अतिउष्ण वाफ यांचा मारा केला जातो. मल्टीस्पेक्ट्रल इमेजिंग यंत्रमानव. बहुतेक यंत्रमानव हे पारंपरिक कॅमेऱ्यांवर अवलंबून असताना काही यंत्रमानवांमध्ये मल्टीस्पेक्ट्रल इमेजिंग तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. ही प्रणाली दृश्यमान आणि अदृश्य प्रकाशातून माहिती गोळा करते. त्यामुळे प्रत्येक तणांची किंवा वनस्पतींची ओळख अद्वितीय वर्णक्रमीय स्वाक्षरीनुसार म्हणजेच स्पेक्ट्रल सिग्नेचरद्वारे पटवली जाते. त्यामुळे त्याचा तणे शोधण्याची अचूकता वाढवते. हे तंत्रज्ञान विशेषतः दाट लागवडीच्या पिकामधून तणांची ओळख पटवण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतं. पुढील तण नष्ट करण्याची प्रक्रिया ही यांत्रिक किंवा रासायनिक असू शकते. पुढच्या भागात जाणून घेऊया tan kadhnara yantramanav चे फायदे आणि यंत्रमानवाच्या मर्यादा काय आहेत ते. अशा शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.